सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. संजय राऊत याचा राज्य सरकारबद्दल सर्वात मोठा दावा. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार नेते संजय राऊत यांनी एक मोठं विधान करत सरकारला मोठं आव्हान केलं आहे. विधानसभा ज्या पद्धतीने तुम्ही जिंकला त्यावरून तुमची आंतरराष्ट्रीय स्तरावर छी थू झाली. कशा पद्धतीने महाराष्ट्राच्या निवडणुका हायजॅक केल्या, जिंकल्या ते दिसलं. पण महापालिकेत तुम्ही तेच करू इच्छित आहात. पण मुंबईतला समस्त मुंबईकर आणि मराठी माणूस तुमचे मनसुबे पूर्ण होऊ देणार नाही असे राऊत यांनी बजावलं. मुंबईची निवडणूक तरी बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा असं आव्हान राऊतांनी सरकारला दिलं. काय म्हणाले संजय राऊत? मुख्यमंत्र्यांची ही धमकी आहे. अशा प्रकारच्या धमक्या त्यांनी लोकसभा, विधानसभा आणि महापालिकेला दिल्या. आता ग्रामपंचायत, जिल्हा परिषदेतही अशा धमक्या देतील. हे धमक्या देऊनच निवडणूक जिंकत आहेत ना? निधी, धमक्या, खंडण्या, त्यानंतर कायद्याचा गैरवापर. मुंबई त्यांना जिंकायची आहे. ते कशा पद्धतीने निवडणूक जिंकतात? ही ईस्ट इंडिया कंपनीचे पार्टनर आहेत. Extended branch of East India Company यांचं हेडक्वार्टर सुरतला आहे. आता मुंबई जिंकायची आणि अमित शाह यांच्या व्यापाऱ्यांच्या पायाशी टाकायची हे यांचं धोरण आहे. जसं पोर्तुगीजांकडून ब्रिटिशांनी मुंबई घेतली, मग याला भेट दिली, त्याला नजराना दिला, तसं फडणवीस यांना मुंबईचा नजराना East India Company Private Limited Surat यांना द्यायचा आहे किंवा अहमदाबादला द्यायचा. त्यासाठी धमक्या, दहशत आणि आर्थिक उलाढाली सुरू आहेत अशी टीका राऊतांनी केली.